बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली, दत्ताबांनी सांगितलं. आणि या सरकार, मोदी सरकार कुणाला कर्जमाफी करते? शेतकरी कर्जमाफीसाठी आपल्या खासदार सुप्रियाताई सुळे त्या ठिकाणी संसदेमध्ये आवाज उठवत असताना, आपल्या अमोल कोल्हे त्या ठिकाणी आवाज उठवत असताना, काही प्रश्न शेतकऱ्याचे मांडले असताना हे प्रश्न यांनी या ठिकाणी मांडूच नयेत म्हणून एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्याचं काम, लोकशाही संपवण्याचं काम, त्या ठिकाणी घटना तोडण्याचं काम निश्चितपणाने कुणी केलं तर त्या दोन जोडगोळीत त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा राज्यकारभार त्या ठिकाणी चाललेला आहे, तो तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी नक्कीच मान्य नाही. आज शेतकऱ्यांसाठी शेतीला हमी भाव नाही, बाकीच्या किमती खताच्या असतील, पाणी याच्या किमती सगळ्या औषधाच्या असतील त्या वाढल्यात. बाजारभाव तुम्ही जर पाहिले तर ज्या दहा पंधरा वर्षापूर्वी मनमोहन सिंग असताना जो भाव त्या ठिकाणी सोयाबीनला होता तोच भाव आज त्या ठिकाणी त्या ठिकाणी आहे. मग तुम्ही दहा वर्ष जर सत्ता उपभोगली, सांगितलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार, शेतकऱ्याला हमी भाव त्या ठिकाणी देणार, आज शेतकरी त्या ठिकाणी पिचलेला आहे. खराब म्हणजे आज शेतकऱ्याची सगळ्यात वाईट परिस्थिती आज शेतकऱ्याची त्या ठिकाणी झाली. शेतीमालाला बाजारभाव नाही, लोकांना बेरोजगार त्या ठिकाणी बनवून टाकलंय. कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी संपूर्ण मिलिटरीमध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धत लावायचा. मला सांगा, देशाची सीमा जर सुरक्षित ठेवायची असेल आणि जर तुम्हाला मला नोकरीची त्या ठिकाणी शाश्वती नसेल तर सीमा कशी सुरक्षित राहील? त्या ठिकाणी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर अग्निवीर, अग्निपथ, अग्निवीर म्हणून त्या ठिकाणी भरती करायचा निर्णय या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. फक्त चार वर्षासाठी नोकरी, पुन्हा नोकरी नाही. काय करायचं त्या माणसांनी? आणि म्हणून अशा पद्धतीनं हा देश हुकुमशाहीकडे त्या ठिकाणी चाललेला आहे. त्या ठिकाणी उद्योगपतींना कोट्यावधी रुपयाची कर्ज माफ केली जात आहेत. एक उदाहरण म्हणून सांगतो, आपल्याकडं याच्यावर आलं होतं, व्हॉट्सअपवर आलं होतं, ते उदाहरण असं, अनिल अंबानी यांची एक कंपनी त्या ठिकाणी लिक्विडेशन मध्ये निघाली आणि ती कंपनी लिक्विडेशन निघाल्यानंतर त्या कंपनीचं निलाव त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून करण्यात आला. सरकारने त्याला मदत करायचा निर्णय घेतला. पाचशे कोटी रुपयाला ती कंपनीचा निलाव त्या ठिकाणी केला गेला. पाचशे कोटीचा निलाव फक्त पाचशे कोटीला, पन्नास हजार करोडची कंपनी पाचशे कोटीला फक्त त्या ठिकाणी विकण्याचा निर्णय घेतला. आणि ती कंपनी घेतली कुणी विकत? त्यांच्याच बंधूंनी, मुकेश अंबानींनी घेतली साडेचारशे कोटीला. आणि शासनाने शेहेचाळीस हजार पाचशे कोटी रुपये त्या अंबानीला त्या ठिकाणी माफ करून टाकले. बँकांचं कर्ज, त्याचं व्याज सगळं माफ करून टाकलं. आणि म्हणून तिथं हे जे सरकार आहे ते फक्त उद्योगपतींना कर्ज माफ करतंय, शेतकऱ्याला कर्ज माफ करत नाही, शेतकऱ्याला बाजारभाव देत नाही, शेतकऱ्याला आज त्या ठिकाणी लुटलं जातंय. आणि आज शेतकरी जर आंदोलन करायला लागला तर त्याला त्या दिल्लीच्या सीमेच्या आत सुद्धा येऊन दिलं जात नाही, त्यांच्यावर गोळीबार केला जातोय. म्हणून हे शेतकऱ्याचं राज्य नाही. आज तुम्ही पाहिलं, त्यांनी सांगितलं दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या देऊ. किती नोकऱ्या मिळाल्या?
संपूर्ण दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या द्यायचं त्यांनी त्या ठिकाणी कबूल केलं होतं. आज चौदा वर्ष, आज दहा वर्ष झाली, दहा वर्षामध्ये दोन कोटी वीस कोटी नोकऱ्या या देशातल्या जर तरुणांना मिळाल्या असत्या तर या देशातला तरुण आज बेरोजगार राहिला नसता. परंतु त्यांना सुद्धा नोकऱ्या देत असताना ठेकेदारांना त्याच्यामध्ये कायदा केला आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचा कायदा करून दहा पंधरा हजार मध्ये कॉन्ट्रॅक्ट मध्ये तुम्हाला कायम नोकरी द्यायची त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने, अशा पद्धतीचे काही चुकीचे निर्णय त्या ठिकाणी घेतले गेले. अनेक विषय असे त्या ठिकाणी आहेत की जे केंद्र सरकारने चुकीचे केले. तुम्हाला आम्हाला सांगितलं होतं नोटाबंदी केली, त्याच्यामधून एवढा काळा पैसा येईल, त्याच्यातून पंधरा लाख तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा होतील. कोणाच्या खात्यावर किती पैसे आले मला माहित नाही, पण माझ्या खात्यावर नक्कीच आले नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं फक्त जुमलेगिरी करायची, बोलायचं, तुम्हाला त्या ठिकाणी दाखवायचं एक आणि करायचं एक, अशा पद्धतीचं राज्य हे भाजपच्या सरकारचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. त्याच्याने त्यांनी त्या ठिकाणी आज दहा वर्ष राज्य करून परत त्यांनी सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपलं सरकार परत येऊ शकत नाही आणि मग त्यांनी त्या ठिकाणी मग सुरू केलं ईडी, सीबीआय या वेगवेगळ्या संघटनांना हातामध्ये घेऊन त्यांची स्वायत्तता संपवून टाकून आज त्यांच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम त्या ठिकाणी करतात. आज कुणी त्या ठिकाणी असेल त्याला सांगायचं तुझ्यावर बाबा ईडीची धाड आहे, काय करायचं बघ, मुद्दाम करायचं. आता चव्हाण साहेबांचं सांगितलं बघा ताईंनी, जे चव्हाण आता काल गेलेले परवा दिवशी आपले शंकरराव चव्हाणांचे चिरंजीव की जे अशोकराव चव्हाण आयुष्यभर ज्यांच्या पिढ्यानं पिढ्या काँग्रेसचं त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये होत्या, आपल्या पंचवीस पिढ्याचा त्या ठिकाणी उत्कर्ष काँग्रेसच्या माध्यमातून केला आणि त्यांना सुद्धा परवा भीती दाखवून, आदर्श घोटाळ्याची भीती दाखवून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की इकडं जायचंय का इकडं जायचंय, दोन्ही दारं दाखवली त्याला, एक तर सत्तेचं दार आहे आणि इकडं दुसरं जेलचं दार आहे. आता कुठलाही माणूस जेलच्या दाराच्या ऐवजी सत्तेच्या दाराकडे जाईल, तशीच परिस्थिती आपल्या सुद्धा मतदारसंघामध्ये झालेली आहे. कुणी समजायचं कारण नाही, फार प्रेमासाठी, फार विकास करण्यासाठी, तुमचे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी इथले कुणी नेते गेलेत ते असं नाहीये. त्यांना सांगितलं ईडीची भीती, इकडे जायचं का इकडे जायचंय. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, भोपाळमध्ये स्वतः पंतप्रधान त्या ठिकाणी बोलले होते की भारत राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे एनसीपी ही करप्ट पार्टी आहे, त्यांनी असे असे घोटाळे केलेत, असं केलंय, सिंचन घोटाळा केलाय, त्या ठिकाणी बँकेचा घोटाळा केलाय, खनिजाचा घोटाळा केलाय. हे स्वतः पंतप्रधान दादा तिकडे जायच्या अगोदर तीनच दिवस बोलले होते आणि मग त्यांना अशी भीती दाखवून त्या ठिकाणी नेले. ते काय मनाने त्या ठिकाणी गेले नाही, परंतु आता काही इलाज नाही, जे समोर आले ते आपल्याला सहन करावं लागेल. आपली संस्कृती आहे आई बापाला सांभाळायची, आपली संस्कृती आहे त्यांच्यावर प्रेम करायची.